नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. ज्या बांधकाम कामगाराला अद्यापही भांड्याचा संच मिळालेला नाही, अशा बांधकाम कामगाराला आता जे भांड्याचा संच आहे ते मोफत भेटणार आहे. आता ते मोफत कशा प्रकारे मिळवायचा त्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु जे दहा वस्तूचा आता जार निघालेला आहे त्या दहा वस्तू मिळवण्याकरता पण आपल्याला जे आहे अशा प्रकारे फॉर्मच भरावा लागणार आहे. त्याकरता ज्यांना भांड्याचा संच भेटलेला आहे त्यांनी पण हा व्हिडिओ बघा, कारण त्यांना त्या दहा वस्तू मिळवण्याकरता सोपं जाईल. तर मित्रांनो, आपण आता भांड्याचा संच मोफत कशा प्रकारे मिळवायचा आहे त्याबद्दल आपल्याला एक फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कशा प्रकारे ऑनलाईन भरायचा आहे ते पण मी तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे. आणि तुम्हाला तो दहा वस्तूचा मोफत कशा मिळवायचा त्याबद्दल जर व्हिडिओ पाहिजे पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, जवळचं बेल आयकॉन असतं त्यावर क्लिक करून ऑल ओव्हर सिलेक्ट करा, जेणेकरून मी जसा व्हिडिओ अपलोड करेल तसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया की कशा प्रकारे फॉर्म इथं भरायचा आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर तुम्हाला काय करायचं आहे, क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे. आपल्या जे आहे कॅम्प्युटरवर असाल किंवा मोबाईलवर असाल तर क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता सर्च बारमध्ये सर्च करायचंय इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हे सर्च केल्यानंतर Maha building and other construction worker पहिलीच वेबसाईट आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसणार आहेत, सहा प्रकारचे ऑप्शन आहेत. तर परंतु आपल्याला इथं construction worker profile log in या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करून जे आहे ओटीपी आपल्या मोबाईलवर जाणार आहे. जो मोबाईल नंबर इथं तुम्ही टाकताल, जे तुमच्या बांधकाम कामगार वेबसाईटला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओटीपी जाईल. ओटीपी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ओटीपी टाकल्याच्या नंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म करून घ्यायचं, सॉरी लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथं एम एच नंबर म्हणजे तुमचा नोंदणी क्रमांक म्हणून तिथं इंग्लिशमध्ये असतं, तर तुम्हाला ते कॉपी करून घ्यायचं आहे किंवा लिहून घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आता हे झालं पहिलं काम. काढून घेतल्यानंतर आता आपल्याला तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की पहिल्यांदा तुम्हाला भांड्याचा संच मिळता कामा नये. जर मिळाले असेल तुमच्या घरातील व्यक्तीला, नवरा बायकोपैकी दोघांपैकी कोणाला एकाला भेटलेला असला तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा नाही, नाहीतर तुमच्यावर कारवाई होऊ शकते आणि तुमचा पहिला पण भांड्याचा संच इथं घेतला जाईल. त्याकरता मित्रांनो तुम्हाला डबल फॉर्म इथं भरायचा नाहीये. तर आता अशा प्रकारे समजूया की तुम्हाला भांड्याचा संच मिळालेला नाही, आता तुम्ही एम एच नंबर काढलेला आहे, अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलंय. तर आता काय करायचं, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुन्हा एक दुसऱ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तर ती वेबसाईट पाहू शकता, H T T P S slash double slash H I K I T kit असं तुम्हाला आता हे टाईप करण्यापेक्षा डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लिंकवर क्लिक करा. आता हे टाईप करण्याला काही तुम्हाला मतलब नाही, डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, लिंकवर क्लिक करायचं. नसाल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुपवर पण तुम्हाला याची लिंक टाकण्यात आली, दोन्हीची पण लिंक टाकण्यात आली. आणि परत तुम्हाला हे फॉर्म वेबसाईट ओपन करण्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, स्वयंघोषणापत्र आधीच सांगतो मी, स्वयंघोषणापत्र तुम्हाला अशा प्रकारे याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपला व्हॉट्सअप ग्रुपला टाकलेली आहे. का तो याची प्रिंट काढायची, एखाद्या नेट नेट कॅफे किंवा झेरॉक्स वर जाऊन तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची, मोबाईलने तुम्ही फॉर्म हे भरू शकता. याची प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला इथं याच्यावर सगळं मराठीतच आहे, पाहू शकता. स्वयंघोषणापत्र आहे, मी श्रीमती नाव इथं टाकायचं महिला असेल तर, आणि पुरुष असेल तर श्रीराव द्यायचं. अशा प्रकारे नोंदणी क्रमांक टाकायचं. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमध्ये मी एकलीच नोंदणीकृत आहे. माझा नवरा जर नोंदणीकृत असेल तर त्याचा नोंदणी क्रमांक अशा प्रकारे आहे. आमच्या दोघांपैकी एकाच जणांनी एका जणाला पण भांड्याचा संच मिळालेला नाही, तर माझ्या एकलीसाठीच हे भांड्याचा संच घेणार आहे. आम्ही दोघी भांड्याचा संच घेणार नाही, घेत असाल तर आमच्यावर कारवाई होईल आणि आमचा भांड्याचा संच परत करेल. अशा प्रकारे स्वयंघोषणा आहे. तुम्हाला हे लिहून घ्यायचे, लिहून घेऊन ठेवून द्यायचे किंवा pdf तयार करून घ्यायचे आपल्या मोबाईलमध्ये असाल तर. तर हे घेतल्यानंतर आता काय करायचं, तुम्हाला मी वेबसाईट सांगितली, या वेबसाईटवर यायचं आहे लिंकवर क्लिक करून. तर मित्रांनो पाहू शकता आपण वेबसाईटवर आलेलो आहोत. परत एकदा सांगतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या लिंकवर क्लिक करताल, ती वेबसाईट दुसऱ्या वेबसाईटची आहे, म्हणजे यांचीच आहे, परंतु ती नोंदणी नोंदणीसाठी, क्लेमसाठी आणि रिन्यूसाठी ती वेबसाईट आहे. तर तुम्हाला दुसरी एक लिंक दिली, या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर आल्यानंतर पाहू शकता इथं इथं नोंदणी दिनांक आहे, नोंदणी क्रमांक आहे, नूतनीकरण दिनांक आहे. तुम्हाला आता काय टाकायचं, इथं फक्त टाकायचं कामगार नोंदणी क्रमांक. तर हे आपण ती त्या वेबसाईटवरून काढलेलं आहे, तर ते इथं नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता मी इथं नंबर टाकून घेतो. आपल्याला स्वयंघोषणा पत्रावर नंबर बघून टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर बाजूला कुठेही क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता नोंदणी दिनांक आला, नूतनीकरण दिनांक आला, मोबाईल नंबर आला, आधार नंबर आला, पहिले नाव आलं, वडिलाचं नाव, मधले नाव असेल, आडनाव आलं, डेट ऑफ बर्थ आलेली आहे. आता पाहू शकता तुम्हाला काही इथं वरती भरायची गरज पडली नाही. एम एस नंबर टाकला, संपूर्ण डिटेल इथं आलेली आहे. तर तुम्हाला आता काय करायचंय, आता आता वरती स्क्रॉल केल्यानंतर इथं दाखवतंय की सिलेक्ट कॅम्प, शिबिर निवडा. तर या बटनावर क्लिक करायचंय. आपली जिथं नोंदणी झालेली असेल या लेबर कार्डची, तर तिथं नाव दाखवणार आहे आपल्याला. तर इथं पाहू शकता एक नाव दाखवण्यात आलंय, यावर क्लिक करायचंय. या तालुका असेल, जिल्हा असेल तर इथं नाव सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर इथं पाहू शकता अपॉइंटमेंट डेट, इथं या बटनावर क्लिक करायचे. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं खाली तारीख आलेली आहे, अपॉइंटमेंट भेटीची तारीख, या बटनावर आपल्याला जे आहे क्लिक करायचे. इथं ह्या इथं क्लिक केल्यानंतर पाहू शकता कॅलेंडर आपल्या पुढे ओपन झाले. तर आता ही जुलैमधली तारीख आहे, जुलैमधली तारीख भेट भेटणार आहे. अजूनही कोणाला माहिती नाही, त्यामुळे तारखा फुल झालेल्या नाहीत, कुठल्याही तारखा असो फुल झालेल्या नाहीत. तर इथं तारीख भरपूर आहेत. आता जुलैमधली मी काय करतो, इथं सोळा तारीख वर सिलेक्ट करतो, सोळा तारखेला सिलेक्ट करतो. सोळा तारखेला पाहू शकता सिलेक्ट केलेले आहे मी. सिलेक्ट केल्यानंतर इथं स्वयं घोषणापत्र मी आता तुम्हाला दाखवले पत्र आपल्याला लिहून घ्यायचे, pdf तयार करून ठेवायचे आहे, मोबाईलमध्ये असेल किंवा कॅम्प्युटरमध्ये असेल. चूज फाईलवर क्लिक करायचंय आणि या आपल्याला इथं pdf अपलोड करायचे आहे. तर pdf मी अटॅच केलेली फाईल आहे. आता काय करायचंय, वरती स्क्रॉल करायचंय आणि प्रिंट अपॉइंटमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यास पाहू शकता महाराष्ट्र महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई, नोंदणी क्रमांक दाखवण्यात आले, बांधकाम कामगाराचे नाव आले आहे, गृहोपयोगी संच सतरा प्रकारमधील एकूण तीस नग जे भेटणार आहे. मध्य महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या संगणकीय प्रणालीवर आपण सादर केलेल्या अर्जानुसार आपल्या निवडलेल्या दिनांक दिनांक इथे येणार आहे. वितरण केंद्र तुमचं कुठलं आहे ते दाखवणार. परभणी येथे कारवाई वेळेत उपस्थित राहावे. आपली आपण उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. वितरण केंद्रावर कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्ड वरील फोटो व संकेतस्थळावर फोटोची तपासणी करून तीच व्यक्ती असल्या खातरजमा करावी. नं त्यानंतर केवळ बांधकाम कामगाराचे बोटाचे ठसे, बायोमेट्रिक व छायाचित्र ऑनलाईन फोटो घ्यायचा आहे व त्यानंतर त्यानंतर जे आहे गृहोपयोगी संच ताब्यात देऊन लेखी पोहोच घ्यावी आहे. यानुसार कारवाई न करता कोणत्याही कारणास्तव त्याची त्यांनी बांधकाम कामगारास परत पाठवल्यास ते कारवाईस पात्र राहतील. बांधकाम कामगारांनीही गृहोपयोगी संच ताब्यात घेतल्याशिवाय वितरण केंद्र सोडू नये अथवा न मिळाल्यास संचात ते व्यक्तीस जबाबदार राहतील. मंडळाकडून देण्यात येणार येणारे लाभ हे विनामूल्य असून कोणाकडूनही पैशाची अथवा लालचेची मागणी झाल्यास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या निशुल्क क्रमांक दहा चौसष्ट अथवा दूरध्वनी क्रमांक जे आहे दाखवण्यात आलेले अथवा व्हॉट्सअप क्रमांक अथवा ई ईमेलवर तक्रार नोंदवावी. कोणत्याही प्रकारची असुविधेकरिता मंडळाच्या दूरध्वनी क्रमांक पण या प्रकारची असुविधेकरिता मंडळाच्या दूरध्वनी क्रमांक पण इथं देण्यात आलेला आहे. शिबिराचा पत्ता तुम्हाला इथं दाखवण्यात आलेला आहे. गोविंद तर मित्रांनो इथं सर्वात खाली आपल्याला पत्ता पण देण्यात आलेला आहे आणि आता इथं आपल्याला सही करून घ्यायची आहे. सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई जे आहे आलेलं आहे. टीप, सदरचे पत्र संगणकीकृत असून स्वाक्षरीची आवश्यकता नाही असं पण इथं सांगण्यात आलेलं आहे. करायचे असेल तर करू शकता. तुम्हाला याची प्रिंट काढून हे एक सोबत आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्या लेबर कार्डची जी असेल तर ती पावती एक आपल्याला सोबत ठेवायची. दोन्ही पावत्या सोबत ठेवून आपल्याला त्या कॅम्पवर तारीख दी जी आपण निवडलेली त्या तारखेला उपस्थित राहायचे, नाहीतर आपला जे आहे फॉर्म रद्द होणार तर आहे, परंतु ती जी संच आहे ते तुम्हाला भेटला म्हणून इथं जाहीर करण्यात येणार आहे. तर ही तारीख निवडली तर तुम्हाला या तारखेला जायचंच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोफत भांडे मिळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि दुसरा व्हिडिओ येणार आहे त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरायचं नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.